आजचे हे काही खास आणि चांगले विचार तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीमंत लोक चैनीच्या वस्तू सगळ्यात शेवटी घेतात आणि गरीब लोक सर्वात आधी घेतात. श्रीमंत बनायचे असेल तर या तीन गोष्टी जरूर करा. नंबर एक, पैसा कमवा. नंबर दोन, पैसा वाचवा. नंबर तीन, पैशाची गुंतवणूक करा. आयुष्य समजून घ्यायचं असेल तर मागे वळून बघत राहा. आयुष्य जगायचं असेल तर पुढे बघत जगा. आयुष्य समजून घेताना मागे वळून बघितल्यावर झालेल्या चुका लक्षात येतात आणि कुठल्या चुका परत करायच्या नाहीत हे देखील कळते. आणि आयुष्य जगायचं असेल तर पुढे बघत जगा. झालेल्या गोष्टींबद्दल पश्चाताप करण्यात वेळ वाया घालवू नका. ओझी उचलण्यात कुणालाच आनंद मिळत नाही. काही ओझी जबाबदारीमुळे, गरिबीमुळे तर काही कर्तव्यामुळे पाठीवर लादली जातात आणि ती प्रत्येकाला उचलावी लागतात, तुमची इच्छा असेल किंवा नसेल. बरं झालं सोबत काही नेण्याची देवाने परवानगी दिली नाही. कितीही कमावलं तरी इथेच सोडून द्यावे लागते. जर सोबत काही नेता आलं असतं तर माणसं कशी वागली असती आणि कोणत्या थराला गेली असती याचा विचार करून अंगावर काटा उभा राहतो. माणूस सोबत काहीही नेऊ शकत नाही तरी देखील जोपर्यंत तो असतो तोपर्यंत भौतिक सुखासाठी एकमेकांच्या जीवावर उठलेला असतो. सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी स्वार्थी होतो, लोभी होतो. माणूस शोधायला सुरुवात केली की माणसाला नतमस्तक करणारी माणुसकीसुद्धा आपोआप सापडते. माझा जन्म कोठे व्हावा, कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात व्हावा, आई वडील कसे असावे हे माझ्या हाती नव्हते. त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो. मी स्त्री व्हावे की पुरुष, काळा की गोरा, माझ्या शरीराची ठेवण, सर्व अवयव ठीकठाक असणे हे देखील माझ्या हातात नव्हते. मात्र जे काही मिळाले आहे त्याची निगा राखणे, योग्य ती काळजी घेणे हे माझ्या हाती आहे. माझ्या आईवडिलांची संपत्ती, आर्थिक स्थिती, सामाजिक स्थान, त्यांचा स्वभाव हे देखील माझ्या हातात नव्हते. त्यामुळे ते कसेही असले तरी त्यांचे माझ्यावर प्रेम आहे हे सदैव लक्षात ठेवा. सगळ्यांना सगळं सुख मिळत नाही, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यात देखील काही दुःख असणारच आहेत. ती दुःख कोणती असावीत हे देखील ठरवण्याचा माझा अधिकार नाही. त्यामुळे माझ्या दुःखाचे भांडवल न करता मी त्या दुःखाचे निराकरण करण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करत राहील. माझ्या आसपास असलेल्या लोकांनी, माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांनी माझ्याशी कसे वागावे हे ठरवणे माझ्या हाती नसेल तरीही मी त्यांच्याशी प्रेमपूर्वक वर्तन करेन हे नक्कीच माझ्या हाती आहे.
संयम, मृदू भाषा, मंगल कामना हे माझ्या हाती आहे. समोरचा कसाही वागला तरी आपल्या प्रेमळ वागण्याने, मृदू स्वभावाने आपण सगळ्यांना जिंकू शकतो. समोरच्यामध्ये बदल करू शकतो. इतरांनी आपल्याशी वाईट वागल्यानंतर आपल्यालाही त्याच्यासोबत वाईट वागायला जमतंच असं नाही. कधीकधी आपण आपला मूळ स्वभाव बदलू शकत नाही. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, परिस्थिती यावर माझे अनेकदा नियंत्रण नसते. मात्र त्यावेळी सकारात्मक विचार आणि योग्य वर्तन हे नक्कीच माझ्या हाती आहे. निदान तसा प्रयत्न तरी आपण नक्कीच करू शकतो. हे विश्व मी निर्माण केलेले नाही आणि हे विश्व कसे असले पाहिजे या माझ्या मताला देखील काहीही किंमत नाही. तेव्हा हे असे का, ते तसे का, हे असे का नाही वगैरे प्रश्न विचारत राहून वैतागण्याऐवजी जे चूक आहे, अयोग्य आहे ते किमान मी तरी करणार नाही हे मला ठरवता येईल. हेही नसे थोडके. कधीतरी मला कोणत्या तरी प्रकारचे दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवून मी माझ्या आसपासच्या दुःखी माणसांची जमेल तशी मदत करायला पाहिजे. कारण दुःखाचा काळ सगळ्यांच्याच आयुष्यात येत असतो आणि सुखाचा काळ देखील. त्यामुळे आपण आपल्या सुखाच्या काळात आपला वाईट काळ न विसरता, कुठल्याही गोष्टीचा गर्व किंवा अहंकार न करता इतरांच्या दुःखात मदत करायला हवी. आपणही कधीतरी त्या दुःखातून गेलेलो असतो याची जाणीव आपण ठेवावी. आज जरी यश, सुख, समृद्धी माझ्या पायाशी लोळण घेत असली तरी उद्या अथवा केव्हाही हे सर्व नष्ट होऊ शकते याची जाणीव ठेवून मी अहंकाराला दूर ठेवले पाहिजे. आणि सगळ्यात कठीण गोष्ट म्हणजे हीच, अहंकाराला स्वतःपासून दूर ठेवणे. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले, सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.